पायलटचा हा शेवटचा मेसेज आहे. विमानाला थ्रस्ट मिळाला नसल्याचं पायलटच्या मेसेजमधून समोर आलेलं आहे.
कॅप्टन सुमित सभरवाल यांचा शेवटचा मेसेज समोर आलाय. Mayday mayday mayday, no thrust, losing power, unable to lift असा सभरवाल यांचा शेवटचा मेसेज होता. मेडे हा फ्रेंच शब्द आहे. मेडे हा विमान धोक्यात असल्यास आंतरराष्ट्रीय स्तरावर वापरला जाणारा सिग्नल आहे. जर एखाद्या विमानात गंभीर तांत्रिक बिघाड असेल किंवा ते अपघाताच्या स्थितीत असेल तर पायलट मेडे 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 असा संदेश पाठवतो. नो थ्रस्ट म्हणजे विमानाला हवेत उंच उचलण्यासाठी पुरेशी शक्ती मिळत नसल्याचा सभरवाल यांचा शेवटचा मेसेज होता. लुझिंग पॉवर म्हणजे विमानाला हवेत उंच उचलण्यासाठी इंजिनमधून शक्ती मिळत नाही असा सभरवाल यांच्या मेसेजचा अर्थ होतो. विमान जेव्हा कोसळलं त्यावेळी त्याला थ्रस्ट म्हणजे विमान उचलण्यासाठी पुरेशी शक्ती मिळत नव्हती हे दृश्यांमधूनही दिसतंय. विमानाला उचलण्यासाठी शक्ती का मिळत नव्हती याबद्दल जगभरातल्या जाणकारांनी वेगवेगळी कारणं सांगितली आहेत. विमानाची दोन्ही इंजिन बंद झाली असतील किंवा इलेक्ट्रिकल पॉवर सप्लाय बंद झाला असेल असं जाणकार म्हणतात. विमान हवेत उडण्यासाठी शक्ती इंजिनला पुरेसा इंधन पुरवठा होत नसल्यानंही असा प्रकार घडू शकतो असं जाणकारांचं मत आहे. दरम्यान सरकारनं या विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला असल्याचं जाहीर केलंय. या विमान अपघाताची चौकशी करण्यासाठी केंद्र सरकारनं एक उच्चस्तरीय चौकशी समिती गठीत केली आहे.